नमस्कार, मी रेहाना इनामदार, निर्भया, महाराष्ट्र एसटी कामगार संघटना सातारा विभाग News Qrt मध्ये सर्वांचे स्वागत करते. माहे जुलै 2024 पासून राज्यभरातून एसटी कामगारांनी घंटानाद महाआरती सोबतच लोकप्रतिनिधींना एसटी कामगारांच्या ज्वलंत प्रश्नांची दखल घेण्यासाठी निवेदने देण्यात आलेली होती. बैठकीची तारीख उलटूनही संयुक्त कृती समितीसोबत बैठक न घेतल्यामुळे राज्यभरातून डेपो डेपोमध्ये द्वारसभांचे आयोजन करून एसटी कामगारांनी शासनाप्रती आपला रोष व्यक्त करूनही शासनाने आज तागायत एसटी कामगारांची दखल घेतलेली नाही आणि म्हणूनच एसटी कामगारांच्या पुढील आंदोलनाची दिशा काय असेल याबाबत जाणून घेऊया महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे यांच्याकडून.
कृती समितीने इशारा दिल्याप्रमाणे 9 ऑगस्टच्या आंदोलनावरती आमची 7 ऑगस्टला राज्य सरकारने बैठक घेतली, परंतु या 7 तारखेच्या बैठकीमध्ये वित्त विभागाला ज्या सूचना दिल्या होत्या त्या सूचना 8 दिवसामध्ये त्यांनी संपूर्ण प्लॅन तयार केला, परंतु 20 तारखेला कृती समितीच्या बरोबर बैठक घेण्याचं शासनाने मान्य केलं होतं आणि ती बैठक न झाल्यामुळे राज्यातला कर्मचारी संभ्रमात आहेत आणि त्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये असंतोष धुमसतो आहे. याचाच प्रत्यय म्हणून आपण राज्यभर निदर्शनं केली, द्वारसभा केल्या. मात्र मी आपल्या माध्यमातून सरकारला हा इशारा देऊ इच्छितो की तातडीनं बैठक जर झाली नाही तर 3 तारखेचं आंदोलन अटळ आहे आणि यासाठीची तयारी सर्व कर्मचाऱ्यांनी करावी असं आवाहन मी आपल्याला करतो.
एसटी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक प्रश्नांबाबत नेहमीच शासन प्रशासन दरबारी उदासीनता बघायला मिळालेली आहे. दिनांक 9 ऑगस्ट 2024 क्रांतिदिनी महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलन पुकारण्यात आलेले होते. याच पार्श्वभूमीवर राज्य शासनामार्फत दिनांक 7 ऑगस्ट 2024 रोजी शासन व संयुक्त कृती समिती उभयपक्षी बैठक घेऊन दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम बैठक घेण्याबाबतचे लेखी पत्र संयुक्त कृती समितीला देण्यात आलेले होते. या उपर राज्य शासनामार्फत सदरची बैठक लांबविल्यामुळे एसटी कामगारांमध्ये तीव्र असंतोष बघायला मिळत आहे. शासन प्रशासन दरबारी एसटी कामगारांची व त्यांच्या आर्थिक प्रश्नांची अवहेलना केल्यामुळे महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे सरचिटणीस हनुमंत ताटे यांनी एसटी कामगारांना काय आवाहन केले ते जाणून घेऊया.
23 ऑगस्ट रोजी राज्यभर गेट मिटिंग घेऊन निदर्शनं करून शासनाचं आपल्या मागण्याकडे लक्ष वेधलं. राज्यात सर्व कृती समितीच्या सदस्यांनी, बंधू भगिनींनी फार मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं, त्याबद्दल सर्वांना मी धन्यवाद देतो. यापुढेही विभागात डेपो डेपोला दौरे करून आंदोलनाचं वातावरण अधिक वेगानं तयार करण्याचं काम करावं असंही आवाहन करतो.
राज्यभरातील एसटी कामगारांचा असंतोष पाहता दिनांक 3 सप्टेंबर 2024 रोजी राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलनासाठी एसटी कामगार सज्ज झाल्याचे बघायला मिळत आहे. गौरी गणपतीच्या जादा वाहतुकीच्या तोंडावर असे आंदोलन होणे हे नक्कीच शासन प्रशासनाला परवडणारे नाही. याबाबत शासनाने एसटी कामगारांच्या आर्थिक प्रश्नांबाबत त्वरित तोडगा काढावा अशी मागणी सर्वसामान्य एसटी कामगारांमधून करण्यात येत आहे. याबरोबरच हे आजचे बातमीपत्र इथेच संपत आहे. पुन्हा भेटूया महामंडळातील नवीन घडामोडी आणि नवीन बातम्यांसह QRT या कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या न्यूज चॅनलवर. महामंडळातील घडामोडी व कामगार संघटनेमार्फत कामगार हितासाठी चाललेल्या घडामोडी जाणून घेण्यासाठी News Qrt हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करण्यास विसरू नका.